शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा? आपण पारगाव गावामध्ये आहोत. हे गाव तसं चांगलं वारकरी संप्रदायाचं गाव, सगळ्या विषयामध्ये मोठं गाव, पांडुरंग पवारांचं गाव, चव्हाण साहेबांचं गाव, ह्या सगळ्या सहकाऱ्यांचं गाव. यांचा चेहरा एकदा बघा, सगळेजण यांना ओळखतात. अजून एक दुसरे सहकारी गॉगलवाले आहेत, त्यांना एकदा कॅमेरामॅनला विनंती करतो त्यांचा एकदा चेहरा दाखवा. हे सगळे चेहरे जुन्नर तालुक्याला परिचित आहेत. या गावामध्ये, ह्या विभागामध्ये कोणाची हवा? शिवाजीराव आढळराव, अमोल कोल्हे यांचा दुरंगी सामना होतोय. अमोल कोल्हेंचं मागच्या 2019ला चिन्ह होतं घड्याळ, शिवाजीराव आढळराव यांचं चिन्ह होतं धनुष्यबाण. आता दोघांचंही चिन्ह गेलेलं आहे. शिवाजीराव आढळरावांना यावेळेला घड्याळ चिन्ह मिळाले, अमोल कोल्हे यांना तुतारीचं चिन्ह मिळाले. मतदार कोणाला स्वीकारणार, कोणाला नाकारणार? गेल्या 5 वर्षामध्ये ज्यांना निवडून दिलं ते इकडे आलेत का, हा आपला जाणून घेऊया. आपण सुरुवात करूया शिवाजीराव चव्हाण साहेब यांच्याकडनं. त्यांनी जुन्नर पंचायत समिती अतिशय आदर्शपणे चालवली, गाजवली. माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे ते अनुयायी, त्याचबरोबर राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे, पांडुरंगजी पवार यांचे ते खास सहकारी आहेत. काय सांगाल चव्हाण साहेब, या परिसरामध्ये कोणाची हवा?
सध्या आम्हाला तर अजून अंदाज नाही नेमकी हवा कोणाची.
तुम्हाला अंदाज नाही म्हणजे संपूर्ण तालुक्याला अंदाज नाही.
नाही, कसं झाले अजून आता चित्र क्लिअर झाले. इथं कसं होतं, कोल्हे साहेब आमच्याकडे आले नाही असं आम्ही म्हणू शकत नाही, कारण 4-2 वेळा आमच्याकडे ते आलेले नाही म्हटलं तरी आमच्या ग्रामपंचायत परिसरामध्ये त्यांनी फंड दिलेला आहे. आणि आज
तुमच्या पंचायतीच्या इमारतीचे उद्घाटन झालं ते सगळ्या तालुक्याने पाहिलं.
नाही, त्यांच्याबद्दल नाही, त्याच्याबद्दल नाही बोलत मी, पण नंतरचं जे काम केलंय ते. आणि आढळराव जे नाही म्हटलं तरी जुने आमचे संबंध आहे या भागामध्ये. त्यांनी आता सध्या दोन्ही दगडीवर हातचे म्हणजे
म्हणजे दोन्ही दगडी हात. काय तुमचं काय दोन्ही दगडी हात?
नाही, आम्ही सध्या आढळराव पाटलांसोबत आहे.
बघा कसा पठ्य आहे.
नाही नाही, तसं आमचं मत आता आम्ही वळसे पाटला, तुम्ही पहिलं सांगितले मी वळसे पाटलाचा कट्टर.
मग खरं का बोलत नाही?
नाही नाही, असं कसं तुम्ही विचारलं हवा कोणाची?
अहो आता तुमची महायुती आहे, महायुती आहे.
नाही नाही, तुम्ही विचारले हवा कोणाची.
मग आता हवा सांगायला तुम्ही दोघे समोरासमोर आहे, तुमची दोघांची पण युती आहे.
आता कसं
त्यांनी त्यांचा नाना असं खनखन वाजून सांगितलं.
नाही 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 नाही, ते कसं होतं, ते शरददादाची माणसं आहे, त्यामुळे ते ते आता टपकन पडे. उद्या शरददादा काय त्याच्यावर त्यांची परत हवा बदल.
काय उद्या शरददादांनी जर काय वेगळा निर्णय घेतला,
नाही, उद्या शरददादांनी जरी कोणता वेगळा निर्णय घेतला ना, तर लोकसभेला मी शिवाजी आढळराव पाटलाबरोबरच आहे.
बघा काय शंका आहे.
नाही नाही, अभिनंदन त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे.
शिवाय ते कॅमेरे पुढे बोललेत, विघ्नहर टाइमच्या कॅमेरे पुढे बोललेत.
नाही नाही नाही, ते आमच्या गावचे उपसरपंच आहेत, ते आहे, मी त्यांच्याबरोबर आम्ही राहणारच. कसं होतं, तुम्ही मला पहिला शब्द वापरला का वळसे पाटलाचे खंदे कार्यकर्ते, मी याच्यावरून तुम्ही समजून घ्यायचं का आम्ही कोणाचे.
आता आपले वळसे साहेब धाकले सोबत गेले, तुम्ही थोरल्या धन्यासोबत का धाकल्या धन्यासोबत?
नाही, वळसे पाटलाबरोबर. धाकल्या थोरल्याचे नाही आम्हाला संबंध काही. मी वळसे पाटील आणि वल्लभ शेठ बेनके, कारण मला राजकारणात सगळं सहकार्य वळसे पाटील आणि बेनके साहेबांच्या माध्यमातून मी हे पदापर्यंत गेलेलो आहे. म्हणजे एक सामान्य कार्यकर्ता एवढ्या मोठ्या पदापर्यंत जाऊ शकत नाही. हे तर दोघांनी.
या विभागामध्ये काय चित्र पाहायला मिळेल लोकसभेसाठी?
ह्या लोकसभेसाठी 50-50% होईल, 100% 50.
आता तुम्ही दोघं तर 100% दिसताय.
नाही नाही, आम्ही जर झाले बाकीचे लोक आहेत ते आमच्या दोघं थोडी.
काय बाकीच्या काय परिस्थिती?
बाकीच साहेबांनी सांगितले तसं 50-50 राहील.
आता ते तुमच्या सोबतच आहेत.
हा, म्हणजे असं चित्रच आहे ना.
50% मध्ये कोण आहे इथे उभं आहे का कोणी 50% मध्ये?
नाही नाही, ते काय होतं असं
तुम्ही कोल्हे साहेबांसोबत?
आम्ही कोल्हे साहेबां आणि शरद पवार गट.
अच्छा, पवार साहेबांसोबत. काय सांगाल तुम्ही, म्हणजे कोल्हे साहेब या विभागामध्ये आले का, किती रुपयाचा निधी दिला, काय सांगाल?
कोल्हे साहेबांनी भरपूर या ठिकाणी काम केले आणि ज्यावेळेस शरद पवार काम करीत होते, शरद पवारांबरोबर ज्यावेळेस अजितदादा होते त्यावेळेस जरी मी शिवसेनेचं काम करीत होतो, शिवाजी आढळरावांचं काम करीत होतो, पण ज्यावेळेस शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे चिरंजीव, बाळासाहेब आणि शरद पवार एकत्र आल्यानंतर ज्यावेळेस आम्हाला वाटतंय का हे दोन माणसं जुनी एकत्र येत आहेत, त्यावेळेस आम्ही त्यांच्याच बरोबर आहे.
शिवसेना सोडली, शिवसेनेची फरफट होते असं वाटत नाही?
नाही ना होणार. ज्यावेळेस शरद पवार त्यांच्याबरोबर आहे.
दुसऱ्याचा झेंडा घेऊन पंढरपूर करावं लागते.
नाही नाही, दुसऱ्याच्या झेंड्यावर नाही, दोन्ही एकत्र झालेत.
बाळासाहेबांची शिकवण काय होती?
बाळासाहेबांची शिकवण होती मी मराठा, लाख मराठा, हिंदुत्ववादी.
बाळासाहेब कोणावर कशी टीका करायची आपण सगळ्यांना माहिती पण आहे.
बरोबर आहे, टीका करीत होते पण ते समाजासाठी करीत होते. त्यांना जो समाजात विरोध होता तो विरोध तो डिक्लेअर करीत होते.
आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ. या विभागामध्ये तुम्ही म्हणताय खासदार कोल्हेंच्या सोबत आम्ही आहोत, तुमच्या गावासाठी निधी किती आला?
निधी भरपूर आलेला आहे आता पण भरपूर.
की काय एखाद दोन उदाहरण?
रस्ते झालेत, बऱ्याचशा ठिकाणी कामं झालेत.
कुठल्या गावचा रस्ता झाला?
जे हवे पंतप्रधान योजना.
हा जेजुरी हायवे कोल्हे साहेबांनी केला?
नाही नाही, ते पंतप्रधान योजनेमधून पहिलाच झालेलं आहे. अटल बिहारी कोल्हे साहेबांनी भरपूर काम केले.
कोल्हे साहेबांनी काय केलं? कुठलं एक सांगा ना.
काम सांगा तुम्ही.
काम सांगा. साहेबांचं काम सांगा,
इथं आता जे बंधारा खाते किंवा रस्ते,
त्यांनी केलेलं सांगा.
कोल्हे साहेबांनी केलेलं एक काम सांगा. आम्ही काय कोल्हे साहेबांचे विरोधक नाही, पण जनतेला सत्य कळायला हवं की बाबा कोल्हे साहेबांनी ह्या पारगावासाठी इतक्या कोटींचा निधी दिला.
आता कोल्हे साहेबांनी बऱ्याचशा ठिकाणी ज्यावेळेस उद्घाटन असतील, अतुल बेनके आणि कोल्हे साहेब हे दोनच बोर्ड लागलेले आहेत, त्यावेळेस एकत्र होते अतुल शेठ.
आमदार अतुल बेनके त्यांच्या फंडातनं जी कामं व्हायची, त्यांच्या पक्षाचे खासदार असायचे म्हणून पाट्या लावायचे.
त्यावेळेस हा मग दोन्ही एकत्रच काम.
माझा प्रश्न असा आहे की कोल्हे साहेबांनी पारगावासाठी किती रुपयाचा निधी दिला?
आतापर्यंत निधी हा आमदार फंडातूनच आलाय.
कोल्ह्यांचा फंड नाही आला? काय तुम्ही सांगाल आता? हे म्हणाले लय निधी दिला, आता नंतर म्हणाले काय निधी आला नाही.
ते 100% नापासच झालेले आहेत. कोल्हे साहेबांचा निधी आहे गावात, तिथे ग्रामपंचायत पैसे तिथे कॉन्क्रिटीकरण त्यांनी केले 10 लाख रुपयाचे.
अरे अभिनंदन कोल्हे साहेबांचं. मग
त्याच्या त्यांचं बी त्यांचं काम नाही असा विषय नाही. आणि माजी खासदारांनी पण आता त्यांच्या याच्यातून मशानभूमी शेडसाठी 10 लक्ष रुपये दिलेले आहेत. मग ते कोण
तुम्ही आढळरावांच्या प्रेमात का?
नाही, आड प्रेमात काय नाही, असं काय नाही साहेब.
मग कारण काय?
आढळरावांचं काम चांगले. कोल्हे साहेब काय साहेब ऐका,
काय चांगलं आहे? कोलंट उड्या घेतायत, कधी शिवसेना कधी राष्ट्रवादी काँग्रेस.
वरच अख्ख्या त्यांचं झालेलं आहे, खाली काय असं नाही, असं नसतंय साहेब.
हा मग मग काय?
त्यांच्या प्रेमात राहायचं काहीच नाही, कामाचा माणूस आहे शिवाजी आढळराव पाटील.
आणि कामाचे असतील पण सारखे सारखे पक्ष बदलणं, कोल्हे साहेब असं म्हणतात त्याला बेडकुडी म्हणतात.
अमोल कोल्ह्यांचे 5 पक्ष झाले साहेब. आपण त्यांचे पण 5 पक्ष झालेत. पहिली मनसे, शिवसेना, अजितदादा पवार गट, परत राष्ट्रवादी.
ते अजित पवारांच्या गटात गेले नव्हते, फक्त शपथविधीला गेले ते.
गेले होते साहेब हो. असं नाही, नाही, असं नाही, त्यांचं हे होतं, ते नंतर सांगायला लागले का माझं माझं पत्र नाही.
पाठिंबा.
100% ते अजितदादांबरोबर होते पहिले.
काय कोल्हेंवर नाराज असण्याची कारण काय?
नाही नाराज काय, आपण त्यांचं कामच नाही केलेलं पहिले बी, आत्ताही करायचं नाही त्यांना, त्यांचं काम नाही करायचं आत्ताही.
तर तुम्ही या शिवसैनिकाचं म्हणणं ऐकलं, ते कोल्हे साहेबांवर नाराज असतील नसतील माहीत नाही, पण आम्ही कोल्हेंचं काम करू शकत नाही असं म्हणतायत. आता तुम्हाला वेदना होणार आहेत का कोल्हेंचं काम न करण्यासाठी?
नाही नाही, आम्हाला काही वाद नाही होतं काम.
आता यावेळेला तुम्हाला आयात केलेल्या उमेदवाराला मतदान करावं लागणार आहे. मागच्या वेळेला ज्यांना मतदान केलं त्यांना आता नाकारावं लागणार आहे. मागच्या वेळेस ज्यांना नाकारलं त्यांना आता स्वीकारावं लागणार आहे.
आम्ही ते स्वीकारण्यापेक्षा मी पहिलं तुम्हाला सांगितलं की आम्ही वळसे पाटील बेनके सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
साहेब सगळं मान्य, बेनके साहेब सांगतील, वळसे साहेब सांगतील, तुम्ही फक्त सयाजीराव हेही मान्य.
हो.
प्रश्न असा आहे, ज्यांना मागच्या वेळेला तुम्ही नाकारलं त्यांना आता स्वीकारावं लागणार आहे.
नाही नाही, मागच्या वर्षी मागच्या वेळेला काय झालं, एक संघ असताना एक संघ पक्ष होता, तर मग त्याच्यामुळे आम्ही त्या कोल्हे साहेबांचंच काम केलं मागच्या वेळेला.
पण आता त्यांना नाकारावं लागणार आहे.
नाकारावं लागणार, त्याला काही विलाज नाही ना. आमचे नेतेच नाकारले म्हणलं, खाली कार्यकर्ता नाकारणारच ना.
तर स्वतःची काही मतं नाही तुम्हाला?
स्वतःची मतं जरी असली तर अडचणीत आम्हाला. आणि
अच्छा, म्हणजे विकास कामं करायची असतात.
कामं आता म्हणजे ते बेनके साहेबांच्या माध्यमातून जर एवढी कामं चालू आहे गावामध्ये, आज भरपूर अशी आता कामं चालू नाही तर आपल्या तालुक्यात कामं चालू आहे, त्यामुळे त्यांच्या
पवार काका पुतण्याचं जे घरगुती भांडण झालं ते राज्यभर पसरलं, संपूर्ण महाराष्ट्र डिस्टर्ब झाला, कसं पाहता?
नाही तसं ते वाईटच आहे, तिच्याबद्दल आपलं काही मत दुमत नाही, पण त्यांच्या राजकारण आपल्याला बघायची काही गरज नाही ना. शेवटी आपण आपल्या जवळचं काय पाहिलं पाहिजे.
हे फोडाफोडीला कोण जबाबदार?
खोटापुटल्याचे दोघं जबाबदार, एक जबाबदार नाही. एका हाताने टाळी वाजत नाही ही जुनी म्हण आहे. याला मोठे साहेब जबाबदार असतील, दादा जबाबदार असतील, ते त्यांचा घरगुती प्रश्न आहे तो.
काय तुमची शिवसेना फुटली, कोण जबाबदार?
साहेब, शिवसेना फुटायला तसं आहे ना, उद्धव साहेबच जबाबदारी, म्हणजे माझं प्रामाणिक मत आहे. स्वतः मुख्यमंत्री होते ते.
ऐकताय तुम्ही?
हा, ऐकतोय.
स्वतः मुख्यमंत्री होते ते, मुलाला मंत्री करायची गरज नव्हती. शेवटी पक्षावर वचक नाही राहिला. तिथं पाठीमागे एक आंदोलन झालं होतं, शरद सोनवणेंनी केलं होतं त्या बिपट सफारीचं, तुम्हाला पण माहिती आहे, त्यांची शुगर लो झाली तरी पक्ष लक्ष देत नव्हता.
आम्ही होतोच.
अशी जर परिस्थिती असेल तर कसे कार्यकर्ते थांबतील?
काय ऐकलं तुम्ही?
ऐकले.
काय मग उत्तर?
उत्तर बरोबर दिले सरपंचांनी. सरपंच जे बोलताय ना ते ठीक आहे.
तुमचं उत्तर काय? उद्धव ठाकरेंची चूक
उद्धव ठाकरेंची निश्चित चूक आहे.
त्यांनी मान्य केली चूक?
साहेब 100% अहो, सर्वसामान्य जनतेला ते कळते.
घराणशाही नकोय.
मग आता ज्यांनी उपोषण केलं ते उद्धव साहेबांना सोडून गेले, ते एकनाथ शिंदे गटामध्ये गेले. आज संध्याकाळी कदाचित वेगळी घोषणा होऊ शकते.
नाही, घोषणा काय होईल असं वाटत नाही मला. समाज हिताचे असेल काहीतरी, पक्ष म्हणून काय किंवा राजकारणाची कोणती घोषणा होईल हे नाही वाटत मला.
पण शरद दादा अशी क्युरिओसिटी निर्माण का करतात?
आणि तुम्हाला साहेब हे पण माहिती आहे, आमची तालुक्यात ओळख जर असेल तर ती कोणत्या माणसामुळे, ते तुम्हाला सांगायची काही गरज नाही त्या गोष्टीची.
पण मगाशी चव्हाण साहेब म्हणाले की बाबा जर तुम्ही आज एक बोलता, उद्या शरद दादांनी त्यांची भूमिका बदलली तर तुमची भूमिका बदलू शकते असं त्यांनी संशय व्यक्त केलाय.
ते ऐका ना साहेब, त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे, पण ते विधानसभेला बघून आम्ही आता त्यांच्या सांगण्यावरून आम्ही अमोल कोल्हेला नाही मतदान करणार. ते जरी येऊन सांगितलं नाही ना आपल्याला अमोल कोल्हेचं काम करायचे तरी नाही करणार त्यांच्या सांगण्यावरून.
आढळरावच.
शिवाजी आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव 15 वर्ष खासदार होते, आता पुन्हा त्यांना संधी का पाहिजे?
काय आता राजकारणात आता किती लोक आहेत अशी, आता अजितदादा पवार मस्त दिवस हे आहेत, मंत्री आहेत, त्यांना पण पाहिजे. असे लोक आहेत ना राजकारण.
कोल्हेंच्या कामावर नाराज का?
कोल्हेंचं कामच काय हो साहेब? नितीन गडकरी तिकडे केंद्रात मंत्री, गडकरी साहेबांचं काम चांगले आहे, त्याच्यामुळे रस्ते होतात. काय काम आहे कोल्हेंचं मला इथं सांगा. एक काम दिलेलं आहे फक्त या गावात, इथं पारगावमध्ये, इथं पारगावमध्ये दिले, मंगरुळमध्ये नाही, औरंगपूरमध्ये नाही, निमगाव सावामध्ये नाही. एक पाटी लावायची आमदार साहेबांची किंवा पांडुरंग पवार साहेबांची कामं आहेत, त्यांनी समजा पाटी लावली तर त्याच्यावर यांच्या माध्यमातून कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशा पाट्या किती लागतील गावात ना. त्यांचं वैयक्तिक खासदारकीचा काहीच निधी नाही.
खासदारकीचा निधी नाही काही?
तुम्हाला मी म्हटलो तेवढं एकच काम आहे. त्याच्या शेजारी ते काम देणार होते, ते म्हणले होते बीद येऊन पत्र देतो, ते पण अद्याप काम झालेलं नाही. ग्रामपंचायत पैसे तुम्ही जाऊन बघा, अर्ध्याच याला कॉन्क्रीटकरण झालेले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांसंदर्भात त्यांची जी काही धोरणं आहेत ती शेतकऱ्यांना मान्य नाहीत, शेतकरी आक्रोश करतोय. काय तुम्ही सांगाल, शेतकऱ्यांचं म्हणणं खरं आहे का आणि मोदींनी त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करायला पाहिजे का?
काय झालं शेतकरी असं आहे, शेतकऱ्यांचा आपण पीक अनाशिवंतच, याला बाजाराला काय कुणी जबाबदार नाही. पण याच्यामध्ये केंद्राचं एक धोरण असलं पाहिजे का शेतीपूरक जे साईड लागतं, खतं औषधं वगैरे, याच्यावर केंद्राने सबसिडी दिली पाहिजे आणि मग तो शेतकऱ्यांचा तो त्याच्यातून फायदा होईल. कारण आता कांदा साठवला तर तो काय टिकत नाही. बाजार निर्यात आयात धोरण हे शेवटी केंद्राच्या धोरणानुसारच, परंतु शेतकऱ्याची सबसिडी मिळायला पाहिजे. आज 900 रुपयाची गोण का 700 रुपयाला गोण होती, ती 1900 रुपयाला गेली. एवढं जरी शेतकऱ्यांकडे, शेतकऱ्यांची फार मोठी अपेक्षा नाही कोणाकडून, कोणाचे सरकार आलं तर फार मोठी अपेक्षा नाही एवढीच, कारण शेतकऱ्याच्या हातात काहीच नाही. शेतकऱ्याने आज पिकवलेला माल कुठलाच हातात नाही. कांदा पिकू द्या, तरकारी पिकू द्या, जशी उत्पन्न होईल त्याप्रमाणे त्याचं पुढची बाजाराची व्यवस्था लागेल. फक्त
आता तुम्ही ज्यांच्यासाठी मतं मागताय त्यांच्या मदतीनं केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार आहे, पण मोदींची ही धोरणं शेतकऱ्याला मान्य नाहीत, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, त्यांना आम्ही आता जाबच विचारू की समजा आता जसे सरपंच सांगितले आढळराव पाटील इथं आले तर त्याला विचारू की तुम्ही हे धोरणं स्वीकारणार आहात का, हे शेतकऱ्याचे प्रश्न मांडणार नाही.
तरच आम्ही तुम्हाला मतदान करू.
हे नाही बोलू शकत आम्ही, एवढे मोठे नाही ना आम्ही लगेच <laughs> एवढं नाही आम्ही बोलू शकत, हे नाही आम्ही बोलू शकत, पण त्यांना सांगू आणि ते ऐकतील. दादा ऐकतील असं नाही, ऐकतील ते.
काय तुम्ही काय सांगाल शिवाजीरावांना? शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत.
आढळराव पाटलांना सांगू ना साहेब, शेतीविषयी आवाज उठवायला सांगू. आणि माझं तर प्रामाणिक मत असं आहे साहेब, मला वाटतं नाशिकमध्ये पवार साहेबांना पण कांदे मारले होते. सरकार कुणाचंही येऊ, शेतकरी सरकारच्या बाजूने कधीच नसते. शेतकरी विरोधी पक्ष कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या बाजूने असते विरोधी पक्ष. तुम्ही बघा त्यावेळेस त्यांना कांदे मारले होते. आणि आता काय झाले, उत्पन्न वाढले साहेब, मापापेक्षा जास्त झाले. मी 1 एकर कांदा लावणार माणूस, माझे 10 एकर कांदे आहेत. उत्पन्न वाढलं काय करणार आहे सरकार पण? आणि असं जर लय बारीक याच्यात जर पाहिलं तर 2013-14ला उसाला 1600-1700 रुपयाच्या पुढे पेमेंट नव्हतं. आता
सरपंच तुमची माहिती सरपंच चुकीची आहे. सरपंच नाही नाही नाही, थांबा जरा.
आता आता पेमेंट, आता बघा ऊसाचे बाजारभाव काय आहेत, आता ऊसाचे बाजारभाव काय आहेत, ऊसाचे बाजारभाव वाढलेतच ना आता.
तसं नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट.
मग असं एक एक याच्या धोरणं त्याच्यावर असं नाहीच आहे ना. आहेत धोरणं काही काही चुकीची आहेत, काही चांगली पण आहेत.
आपल्यासोबत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे एक समर्थक आहेत, काय त्यांना वाटतंय, काय तुम्ही सांगाल?
नाही, सरपंच जो आता मुद्दा मांडला की उत्पादन वाढल्यानंतर बाजारभाव म्हणजे केंद्र सरकारचं धोरण, केंद्र धोरणामध्ये सरपंच जे म्हणले की मी 1 एकर उत्पादक होतो, आता 10 एकर उत्पादक झालो, तर नाही.
तुम्हाला काय सुचवायचं आहे?
डाटा जो आहे, डाटा जो सांगतो उत्पादन कमी झालं म्हणून केंद्राने निर्यात बंदी केली, हा डाटा सांगतो. आपले मी 1 एकर म्हणून 10 एकर, मी 50 एकर केले म्हणून उत्पादन वाढलं हे म्हणू शकत नाही.
सुचवायचं काय तुम्हाला?
मला हे सुचवायचं आहे केंद्राची पूर्णतः धोरणं बेरोजगारी, शेतकरी ह्या सगळ्यांच्या विरोधात धोरणं गेलेली. महागाईचा दर त्या काळात 2014 नंतर सोडल्यानंतर, मनमोहन सिंगनी सोडल्यानंतर फार प्रमाणात वाढला आहे, हे वास्तव आहे.
महागाई वाढली.
महागाई वाढली, प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वाढली.
सत्तेवर तुम्ही असता तर स्वस्त झाली असती.
सत्तेवर आम्ही आज सुद्धा हे स्वस्ताही झाली असती का हे ह्या मताशी मी हे म्हणत नाही, पण जी काँग्रेस किंवा त्यांची जी धोरणं होती अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये, आपण काय पण बोलू गावावर चौकामध्ये आपण काय पण बोलू, देशाची अर्थव्यवस्था बॅलन्स शीट असतं, बॅलन्स शीट मात्र ते सरप्लस होतं त्यावेळेस, हे अर्थतज्ञ सांगतात. आज बॅलन्स शीट मायनसमध्ये आहे, हे कोण सांगतं? अर्थतज्ञ. आपण बॅलन्स शीट बघायला जातो का?
जनतेने तुम्हाला नाकारलं का मग?
जनतेने नाकारलं, लाटेमध्ये नाकारलं ना ते शेवटी.
10 वर्ष झाली.
कोणते 10 वर्ष झाली. आपण राजकारणामध्ये दररोज टीव्हीला बघतो किंवा सगळ्या गोष्टी बघतो. त्यावेळेस ते काय झाले की लोकांनी भावनेच्या आधीच मतदान केलं ना, अच्छे दिन आएंगे, बरोबर, काळा पैसा बाहेर येणार, पुढं काहीतरी मिळणार, लोकांना अपेक्षा वाढली, अपेक्षा वाढली, भरमरानी झाला.
मोदींना फसवलं
फसवलं, 100% फसवलं मोदींनी.
काय? तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांना बोला का कोणाविषयी बोलताय तुम्ही?
नाही नाही, केंद्र सरकारविषयी बोलतोय ना,
ते बोलले
केंद्र सरकार.
केंद्र
मग त्यांना कोल्हे पाहिजे का आढळराव पाहिजे?
नाही, तो विषय वेगळा.
तो विषय वेगळा, आमचा विषय आढळराव कोल्हे मोदींवर,
त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांचं मोदींवर नाराज आहे.
हा, मोदींनी 100% आहे ना, जो मराठी समाज आहे आपला, तर देशाविषयी तर जो व्यवहार व्यवस्था आहे त्याच्यामध्ये फसवलेले.
मराठी नाही देशाविषयी बोलायचं, हा देशाविषयी
आता त्यांच्या मनातली इच्छा, हवा कोणाची, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे.
हवा हवा नाही, एक मिनिट, एक मिनिट. हवेवरती ह्या वर्षी मतदानच होणार नाही अशी होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार बिलकुल सुद्धा
हवेवर मतदान नाही होणार.
पत्ते ओपन करायला मागत नाही.
हवेवरती मतदान होणार नाहीये. ह्याला एक कारण आहे, कारण आता जनता आहे ना, मतदार आहे. मी एखाद्या का पक्षाचा कार्यकर्ता असेल, मी माझ्या त्या पक्षाच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. मला आढळराव आवडतील, मला वळसे पाटील आवडतील, मला अतुल बेनके आवडतील, हे मी माझं ते वैयक्तिक मत असून जनतेचं मत म्हणून पुढे मत राहणार नाही असं आमचं मत आहे. ह्यावेळी
खासदार कोण पाहिजे? खासदार कोण पाहिजे?
खासदारकीला नरेंद्र मोदी ज्या पक्षाचे समर्थक असतील तो खासदार नसावा, ह्या मताचं मत.
तुमचं म्हणणं काय मला लक्षात आलं. काय तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण पाहिजे?
आता देशात तर मोदी साहेबांची सत्ता येणार आहे, हे तर काय कोणी सांगन. त्यामुळं इकडं खासदार चुकीचं देऊन काय करायचं, त्यामुळं आढळराव पाटलांच्याच मागं राहायचं आणि विकास करून घ्यायचा.
म्हणजे मोदींचे हात बळकट करण्यासाठी आढळराव.
मग काय तो आढळराव पाटलांनाच मतदान करणार आम्ही सगळे.
मंडळी, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही अमोल कोल्हेलाच मतदान.
काय तुम्हाला काय वाटतं?
अमोल कोल्हे.
बाबा काय?
अमोल कोल्हे.
बाबा काय?
नाही, अमोल कोल्हे तर नको आहेत, कारण त्याने आजपर्यंत काही कामच नाही केलं.
नको आहेत. कामच नाही केले.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. बाबा, तुमचं काय मत आहे?
आम्ही कोणालाच नाही काही सांगत.
का बरं?
आता आम्ही काय करायचं ते करू.
हो, पण का आपण?
आम्ही त्याशी एकाने फोन केला होता.
कोणी कोणी?
कोणी का वहिनी, तर त्याला सांगितलं आम्ही डायरेक्ट का
कोणाला? कोणाला? कोणाला?
हा, अच्छा, काय काय
तेव्हा त्याला डायरेक्ट सांगितले, आम्हाला काय चार वाफ भरता नाही आले दिवसामध्ये ना, आजही तेच झाले. एवढं सरकार असून सर काय उपयोग आहे?
हा काय काय म्हणजे लाईट लाईट पाहिजे, लाईट पाहिजे.
लाईटीचं जर टिकत नाही तर काय उपयोग आहे?
बिबट्याची समस्या, बिबट्याचं काय? बिबट्या
लाईट जर टिकत नाही, आजही मी फक्त 10 वाफ भरले अख्ख्या दिवसामध्ये. हा, आम्ही लोकांची वावर वाट्याने करतोय तरी चलतोय.
कोण जबाबदार?
यांना माहिती आहे, सरपंचाला माहिती आहे.
कोल्हेने आवाज उठवायला पाहिजे साहेब. कोल्हे आवाज उठवायला पाहिजे ना, लाईटीचा प्रश्न.
हा, काय कोणाला का मतदान करता, कोणाला काय
कोल्हे आवाज.
वाघाची प्रचंड दहशत आहे. कोल्हे साहेबांनी आवाज उठवायला पाहिजे नाही तर काहीतरी करायला पाहिजे ना. हा? सत्तेचं काय विद्यमान खासदार
कोणाकडे सत्तेत कोण आहे आज?
ऐका ऐका, खासदार कोल्हे, खासदार कोल्हे
दिवसामध्ये?
कोल्हे जरी खासदार असली तर आज राज्य सरकारमध्ये जे मंत्री काम करतात, नाही नाही, त्यांनी तर आवाज उठवलेलाच आहे ना, कधी नाही उठवलेला.
आवाज का उठवत नाही?
सगळ्या कांद्याच्या बाबतीत, दुधाच्या बाबतीत.
ते म्हणते आवाज उठून काय?
आवाज उठून काय झालं यांनी सांगावा. आवाज उठून काय झालं?
एक मिनिट, नाही, आवाज संसदेमध्ये पक्षाच्या धोरणानुसार किंवा पक्षाला एक टाइम टेबल भेटत असतं संसदेमध्ये, त्यानुसार कोल्हे साहेबांचं भाषण अगदी ऐकावं, आवर्जून ऐकावं कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी.
हा? नुसता आवाज उठून काय?
तर पक्ष कोणत्या पक्षाचे पण ते ह्या जुन्नर तालुक्याचे प्रश्न भाषणाचा नाही, तो मुद्दा मांडला, ते मुद्दा मांडल्यानंतर त्याचे इम्प्लिमेंटेशन करणं ही सरकारची जबाबदारी असते.
भाषण चांगलं आहे,
मी प्रश्न मांडले, माझ्या विभागाचे प्रश्न मांडले, प्रश्न सोडवणं प्रशासनाचं काम येतं, त्या विभागाचं काम येतं, त्या विभागाने पण ते दखल घेतली,
प्रश्न सोडवला पाहिजे. सोडून जर सुटत नसेल तर पुढं काय?
त्या विभागाने पण दखल, त्यासाठी लोकांनी पण आंदोलनामध्ये सहभाग घेतला पाहिजे ना. एक खासदार एक आमदार जबाबदार नसतो साहेब त्याला पण, त्या गोष्टीला पण. आपण किती जण जातोय? कांद्याचं मागं आंदोलन झालं, मध्ये सरपंचांनी उल्लेख केला की शरद पवारांना मधल्या काळात कांद्याचं आंदोलन केलं, किती शेतकरी गेले? नाही गेले साहेब. आपल्याकडनं शेतकरी आंदोलनात पण सहभागी होत नाही.
कोल्हे साहेबांनी हे आंदोलन कधी केलं? निवडणुकीच्या आधी 6 महिने.
निवडणुकीच्या तोंडावर आणि पहिले 3 वर्ष दिसलेच नाही, आंदोलन नाही, काहीच नाही.
निवडणुकीच्या आधी 6 महिने तोंडावर केलं. पण प्रश्न आहे साहेब, मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस आपण आमदार पण कुठं प्रश्न मांडतो, विधानसभेत मांडतो, रस्त्यावर मांडतो का?
शेवटला एक वर्ष राहिल्यावर मग आले.
तर नाही, रस्त्यावर आंदोलन होतं, प्रश्न मांडले जातात विधानसभेमध्ये.
तुम्ही आम्ही ज्यांना निवडून देतो,
ऐका ना, तुमच्या चॅनलचं काम काय चालू आहे?
खासदार साहेब दिसलेच नाही आम्हाला.
हवा कुणाची? तुम्हाला 100% सांगतो, इथं शिवाजी आढळराव पाटलांची हवा आहे. इलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही परत बाईट घ्यायला जा, एक का होईना मतदान ह्या गावातून शिवाजी आढळराव पाटलांना जास्त झालेलं असेल. लोक काही बोलतात.
आपण पाहतोय जुन्नरच्या पूर्व भागामध्ये हवा कोणाची, मतदार कोणाच्या बाजूने. या ठिकाणी संमिश्र हवा आहे. प्रामुख्याने शेतकरी प्रचंड सरकारवर नाराज आहे. शिवाजीराव आढळराव, तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहात. जर तुमच्या सुदैवाने तुम्ही निवडून आलात, ह्या लोकांचे प्रश्न सुटले नाही तर त्या खासदारकीला लात मारून ह्या शेतकऱ्यांच्या सोबत राहा, तरच या जनतेचा तुम्हाला दुवा मिळेल, अन्यथा एरे माझ्या मागल्या अशीच म्हणायची पाळेल. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं वक्तृत्व निश्चित चांगलं आहे, ते कलाकार म्हणून निश्चित चांगलं बोलत आहेत, परंतु प्रश्न सुटत नसतील तर केवळ भाषणबाजी करून काही उपयोग होणार नाही. भविष्य काळामध्ये हे दोन्ही नेते आपापल्यामध्ये बदल करतील. आपण निवडून येण्यासाठी कशा प्रकारे व्यूहरचना करायला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय ध्येय धोरण आखली पाहिजे याचेही प्रयत्न करतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.